आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या सिडको परिसरातील संजीवनगर परिसरात जुन्या वादातून दोन गटात तुफान हाणामारी झाली. या हल्ल्यात दोन युवक जखमी झाले आहेत. यावेळी या हाणामारीमध्ये संशयितांनी पार्किंगमध्ये पार्क केलेल्या वाहनावर कोयते व तलवारीने हल्ला करून वाहनांचे मोठे नुकसान केले. पोलिसांकडून दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मोहम्मद फैसल वाहिद शेख, वय अठ्ठावीस, राहणार संजीवनगर अंबड, हे रविवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास पाण्याच्या टाकीजवळून पायी जात असताना मागून चार दुचाकीवरून आलेल्या सुमारे दहा ते बारा जणांच्या टोळीने त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. त्याचप्रमाणे मोहम्मद अमीरुल शेख यांच्यावरही या टोळक्याने हल्ला करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर इतक्यावरच न थांबता या टोळक्याने साई रुद्र अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या चारचाकी वाहनांच्या काचा फोडून नुकसान केले. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून दोन संशयितांना ताब्यात घेतले. अंबड परिसरातील वाढत्या टोळीगिरीमुळे नागरिकांमध्ये नाराजीचे व चिंतेचे वातावरण आहे. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.